साताऱ्याच्या गादीची साक्ष ठेवून मनोज जरांगे पाटील यांनी काल जे भाषण केलेलं आहे त्या भाषणाला उपस्थितांचा जो प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्या प्रतिसादाच्या जल्लोषामध्ये जरांगे पाटील यांनी 113 विधानसभेचे मतदारसंघ असे आहेत की जिथे मराठ्यांचं प्राबल्य आहे आणि तिथे आपण तमाम राजकारण्यांना धडा शिकवू शकतो. मग धडा शिकवायचा ना तर लोकांमधून उत्तर आलं की होय, आणि याचा निर्णय आता 29 ऑगस्टला अंतरवाली सराटीमध्ये घ्यायचा आहे आणि तिथे हीच शक्यता आहे की पाडापाडीचाच निर्णय होणार आहे, उमेदवार उभे केले जाणार नाहीत. आता याला राजकारणाचे अनेक पदर आहेत. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि विशेषतः गोरगरीब मराठ्यांचं आणि इतर जातीतल्या गोरगरिबांचं देखील, की कुठलाही बाकी आर्थिक विषमता, दरडोई उत्पन्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी वाटेल ते जे प्रश्न निर्माण झालेले आहे त्या प्रश्नाच्या धगीमध्ये हा प्रश्न आरक्षणाचा अधिक तीव्र बनलेला आहे. याची कुठल्याही प्रकारची तमा बाळगायची नाही असं तमाम राजकारण्यांनी ठरवलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांचं काय होणार, devendrafadnavis यांचं काय होणार, अजित पवारांचं काय होणार, एकनाथ शिंदे यांचं काय होणार, उद्धव ठाकरे यांचं काय होणार, याच संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा. हे अनेक जण बघतात परंतु ते सबस्क्राईब करत नाही, तर ती विनंती की तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मनात जे काही भाव भावना प्रतिक्रिया ज्या उमटतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, बिनधास्त लिहा. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता शरद पवारांना ज्या पद्धतीने राजकारणाची हवा कुठं चाललेली आहे हे कळतं आणि याचं प्रमाणपत्र कुणी दिलेलं आहे, अनेकांनी दिलेलं आहे. त्यात विशेष कुणाच्या प्रमाणपत्राचं महत्व आहे सध्या? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमाणपत्राचं अधिक महत्व आहे आणि त्या यापूर्वी अनेकदा त्यांनी मोदी यांनी ते दिलेलं आहे. आता भले ते भटकती आत्मा वगैरे असे तशा शब्दांमध्ये उल्लेख करत असो किंवा गृहमंत्री अमित शहा यांना वाटो की ते भ्रष्टाचाराचे महामेरू आहेत अशी चर्चा केलेली असो, शरद पवार कोणत्याही आपल्यावरच्या टीकेला कधी उत्तर द्यायचं ते ठरवतात. आता भलं त्यांनी तडीपार या शब्दामध्ये उत्तर देऊन टाकलं गृहमंत्र्यांना किंवा मोदींना पण त्यांनी प्रचाराच्या काळामध्ये देऊन टाकलेलं आहे, परंतु सध्या ते शांत आहेत. आता ज्या मराठवाड्यामध्ये या आरक्षणाच्या मुद्द्याचा वणी पेटला आणि त्याचा सगळा आगडोंब पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटलेला आपल्याला दिसतोय, त्या मराठवाड्यामध्ये राज ठाकरे येऊन गेले, प्रकाश आंबेडकर येऊन गेले. बरं, हे इतर maharashtraमध्ये जे काही 6 प्रमुख पक्ष आहेत, म्हणजे राष्ट्रवादीचे 2 पक्ष, शिवसेनेचे 2 पक्ष, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी, त्याला आता जोड जो हा मिळालेला आहे, म्हणजे ते आधीपासून जरी ते पक्ष असले तरी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने या दोन पक्षांना महत्व आहे. ते पहिलं म्हणजे वंचित आणि दुसरं म्हणजे मनसे. मग आता प्रकाश आंबेडकर कुणाच्या बाजूने जाणार, कुणाच्या हिताचं राजकारण करणार, किंवा राज ठाकरे आता सुपारीबाज आहेत का, मग ते कुणाच्या बाजूने राजकारण करणार? या दोघांनीही प्रांत कोणता निवडला बघा, आपली मोहीम सुरू करण्याचा, तो म्हणजे मराठवाडा प्रांत निवडला. आता तो का निवडला त्याचं कारण स्पष्ट आहे. मग आता राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे राजकारण करत आहेत असं म्हटलेलं आहे जरांगे पाटलांच्या अनुषंगाने बोलताना. याच्या आधी प्रकाश आंबेडकर तर असं म्हटलेलं की जर जरांगे पाटलांनी असा निर्णय घेतला की आता विधानसभेला उमेदवार उभे करायचे नाही तर पाडापाडीचं राजकारण करायचं, यांना धडा शिकवायचा, म्हणजे याचाच अर्थ शरद पवार हे त्यांच्या पाठीशी आहेत हे स्पष्ट होतं. बाकी devendrafadnavis यांचे जे काही सगळे समर्थक नेते आहेत, मग ते दरेकर असो, लाड असो, महाजन असो, राणे असो, या सगळ्यांनी जरांगे पाटलांवर तोंड सुख घेताना उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर टीका देखील केलेली आहे, त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. मग आता शरद पवार नेमकं काय करणार हे गेल्या 7-8 दिवसांमध्ये ते काही अवाक्षरे बोललेले नाही. आणि ज्या वेळेला ते बोललेले आहेत ते काय म्हटलेलं आहे की त्यांनी चेंडू कुणाच्या कोर्टामध्ये टाकलेला आहे, तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कोर्टामध्ये तो चेंडू टाकलेला आहे की तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला 50% आरक्षणाची मर्यादा हटवण्याचा अधिकार आहे, संसदेमध्ये तुम्ही त्यावर चर्चा करा आणि मग निर्णय घ्या, असं त्यांनी बंधन टाकलेलं आहे. आता devendrafadnavis, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनाही असं वाटतं की आता खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. आपली ही जी काही राजकीय कोंडी झालेली आहे आरक्षणाच्या मागणीच्या मुद्द्यावरून, तेही ओबीसी मधून कसं देता येणार आहे याची जी कोंडी झालेली आहे ती कोंडी सोडवण्याचं काम कोण करू शकतं, तर ते नरेंद्र मोदी हेच करू शकतात असं त्यांना माहिती आहे. परंतु त्यांच्या तोंडातून तसा शब्द फुटला पाहिजे, तसं त्यांनी धाडस झालं पाहिजे, परंतु ते होताना दिसत नाही. त्याचं कारण जे असं आहे, त्याचं कारण असं की मुळात भारतीय जनता पार्टी असो किंवा भारतीय जनता पार्टी ज्या तत्वावर चालते, ज्या संघटनेच्या तत्वावर चालते, RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, यांचा कधी जात गणनेला पाठिंबा आहे, कधी नाही आहे, कधी म्हणतात 200 वर्ष अजून आरक्षण दिलं पाहिजे, कधी म्हणतात आता आरक्षणाची गरज राहिली नाही. हे जे संभ्रमित जे सगळे मत आहेत जात गणनेबाबतीत किंवा जातीय रचना किंवा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, त्या गोंधळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निर्णय घेता येत नाहीये. आणि मुख्य म्हणजे हरियाणा असेल, बाकीचे राज्य असतील, राजस्थान असेल, या सगळ्या राज्यांमध्ये क्षत्रिय जमाती ज्या आहेत सगळ्या, त्यांच्याबद्दल मग पुढे निर्णय घ्यावा लागेल. मग महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर भारतामध्ये नेमकं काय चित्र निर्माण होणार आहे? मग आता बांगलादेशचं उदाहरण दिलं जात आहे. बांगलादेशमध्ये जे मर्यादेच्या पलीकडचं जे आरक्षण दिलं गेलं आणि मग नंतर मेरिटमधून एकवर एक जो अन्याय सुरू झाला, मग त्याची काय परिणिती झालेली आहे, पंतप्रधानाला हुसकून लावण्यात आलं. मग आता तशीच भारतामध्ये वेळ येणार का, तशीच आणायची आहे का, असं बोललं जात आहे विरोधी बाकावरून. परंतु आता प्रश्न असा आहे की आपल्या राजकारण्यांनी कधी शहाणं व्हावं हा प्रश्न आहे. आणि तो गरजवंत मराठी असो, ओबीसी असो, मुस्लिम असो, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना पडलेला आहे. आता हे जे 113 मतदारसंघ आहेत, हे आता बघा लोकसभा निवडणुकीमध्ये 23च्या आसपास लोकसभा मतदारसंघामध्ये मराठ्यांच्या प्राबल्यामुळे पराभव झाला किंवा परिणाम दिसून आला असं जरांगे पाटील म्हणतात. आता ते 23 का 13 वगैरे हा भाग जाऊ द्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला, परंतु महाविकास आघाडीला 158 विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आघाडी मिळालेली आहे, म्हणजे मताधिक्य त्यांचं जास्त आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये विधानसभेच्या मतदारसंघातून 158 म्हणजे 288 पैकी 158 विधानसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य महाविकास आघाडीला आहे. मग आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, मग आता काय आहे की या ठिकाणी हे निर्णायक मत ठरणार आहे. म्हणजे आता कसं आहे की मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली जी फिरती आहे मराठवाड्यात, ती आधी जरी आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली, म्हणजे आता ती संपतही आली. परवा नाशिकमध्ये त्याचा समारोप होणार आहे 13 ऑगस्टला. आता ते पुणे नगर करून नाशिकला पोहोचणार आहे. तर त्या सगळ्या ठिकाणी त्यांना जो प्रतिसाद मिळालेला आहे, मिरज सांगलीमध्ये भर पावसामध्ये झालेली गर्दी असो, कोल्हापूरमध्ये म्हणजे छत्रपती शाहू महाराजांची आठवण काढत ज्या राजाने पहिल्यांदा भारतामध्ये आरक्षण दिलं, ब्राह्मणेतर सर्वांना म्हणजे बहुजनांना आरक्षण दिलं, त्या कोल्हापूर नगरीमध्ये ते बोलले. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये ते बोलले आणि मग त्यांना जो प्रतिसाद तिथं मिळालेला आहे, सोलापूरला तर विक्रमी गर्दी होती. हे सगळं बघून हे devendrafadnavis, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या उरामध्ये धडकी भरणं स्वाभाविक आहे आणि ती भरलेली आहे. म्हणून devendrafadnavis काय करतात आहे, आता महायुतीमध्ये आपल्याला जर मुख्यमंत्री पद पाहिजे असेल भारतीय जनता पार्टीला किंवा स्वतःला पाहिजे असेल तर आपल्या सर्वाधिक जागा निवडून आल्या पाहिजे. आणि मग ह्या दोघांना वाटा देत असताना विचारपूर्वक तो दिला पाहिजे. मग आता हे जरांगेंचं जे काही आव्हान आहे ते पेलत असताना आपण मतदारसंघ कोणते निवडायचे हा मोठा प्रश्न आहे.
मग आता लोकसभेच्या पराभवाचं सिंहावलोकन करताना devendrafadnavis यांनी मराठा आरक्षणाचा आम्हाला फटका बसलेला आहे असं थोडंसं हलक्या शब्दामध्ये कबूल केलेलं आहे, परंतु ते फेक नॅरेटिव्ह वगैरे त्याच्यावर त्यांनी ते अनेक प्रकारचे उदाहरणं देऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टोलवलेलं आहे. मग आता 2 लाख मतं आपल्याला कमी पडलेली, ती भरून कशी काढायची? मग योजनांचा वडीमार, योजनांचा वर्षाव चालू आहे. म्हणजे लाडकी बहीणपासून लाडका भाऊ वगैरे आणि अन्नपूर्णा वगैरे अनेक योजना आहे, शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहे, मोफत वीज आहे, सगळ्या प्रकारच्या योजना आहेत. म्हणजे ते लोकांना इतकं पटून सांगितलं जात आहे. म्हणजे गुलाबी जॅकेट घालून अजितदादा पवार सांगतात आहे, एकनाथ शिंदे उच्चरावामध्ये सगळ्या घोषणा करतात आहे, वारंवार विकासाचं बोलत आहेत, devendrafadnavis देखील ते बोलत आहेत. ह्या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देखील जरांगे पाटील यांचा जो प्रतिसाद आहे तो कुठेही कमी झालेला नाही. मग ती एक तर टीका काय केली उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे मागे आहेत त्यांच्या जरांगेंच्या, ते फूस लावतात ते त्या आंदोलनाला, सर्व पक्षीय बैठकीला उपस्थित राहत नाही, आम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ असं लिहून देत नाही. म्हणजे ते काय करतात, ते सगळं सरळ राजकारण करतात. मग तरी असा एक आरोप झाला. दुसरीकडे अनेक उदाहरणं देऊन की हे आंदोलन जे याला पैसा येतो कुठून वगैरे ते सगळे प्रयोग झाले. तिसरीकडे काय अजून की मनोज जरांगे पाटील यांना पर्याय ठरतील अशा प्रकारच्या काही संघटना, काही लोक, व्यक्ती, नेते, अभ्यासक यांना बोलायला लावलं जात आहे आणि ते तरी काही परिणाम होत नाही. ती गर्दी उलट वाढताना दिसते आणि हीच नेमकी चिंता महायुतीच्या नेत्यांना आहे. आता राजकारण आहे बघा, म्हणजे बाह्य राजकारणाचे अनेक रंग आहेत, विशेषतः दोन भाग जे आहेत, अंतरंग आणि बाह्य रंग. तर अंतरंगामध्ये काय आहे, शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 2 वेळेला भेटले. एकदा छगन भुजबळ त्यांच्याकडे गेले की तुम्ही बुजुर्ग नेते आहात महाराष्ट्राचे, ही जी काही जातीय वातावरण तयार होत आहे त्याच्यामुळे तुम्ही लक्ष घातलं पाहिजे, अशी गळ त्यांनी कोणाला घातली, शरद पवारांना. मग शरद पवारांनी काय केलं, लगेच वर्षा गाठली, सह्याद्री विश्रामगृह गाठलं, तिथं त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी 2 वेळेला बंद दाराआड चर्चा केली. आता ही बंद दाराआड चर्चा झालेली तर धडकी कुणाला भरलेली असणार हे सांगा. म्हणजे धडकी भरलेली असणार ती devendrafadnavis यांना, की यांचं नेमकं काय चाललेलं आहे. कारण मनोज जरांगे पाटील लक्ष कुणाला करतात आहे, टीका कुणावर करतात आहे, वार कुणावर करतात आहे, फक्त devendrafadnavis या नावावर टीका करतात. एकनाथ शिंदेचं ते एखाद्या वेळेला घेतलं नाव ते घेतात की तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तो मसुदा दिला, तुम्ही कुणबी प्रमाणपत्र 54 लाख वाटले, तुम्ही ते सगळं केलेलं आहे, परंतु तुम्ही काय वगैरे असं ते थोडंसं चर्चा करतात. परंतु टीकेचे वार, वर्मी लागेल, जिवारी लागेल अशी टीका ती कुणावर करतात, devendrafadnavis यांच्यावर करतात. आता अजितदादांचा अजून वेगळा आहे. अजितदादांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला बारामती मतदारसंघात सुनेत्रा पवार यांचा विजय झालाच पाहिजे म्हणून त्यांनी जय पवार यांना आपला मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी तिकडे पाठवलेलं होतं लोकसभा निवडणुकीच्या आधी.
त्याच्यानंतर आता ते जे काही उल्लेख करत आहे की सारथी आम्ही कसं नेमलं, कसा रोजगार दिला, कसा उद्योग कसा दिलेला आहे, हे वारंवार सांगतात आहे. कोट्यावधीचे ते आकडे सांगतात आहे, जाहीर करतात आहे आणि मराठा आरक्षण वगैरे याच्यावर ते सबुरीने द्वारा बोलतात आहे. मग त्यांनी त्यांची अडचण करून ठेवलेली छगन भुजबळांनी. मग आता छगन भुजबळांना त्यांनी सांगितलेलं की हाताची घडी तोंडावर बोट ठेवा काही दिवस, असं त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जे गणित आहेत विधानसभेचे ते लोकसभा निवडणुकीमधले नरेंद्र मोदी यांच्या विरुद्ध असलेला रोष, म्हणजे त्याचा तो विशेष मोठा जरी असला तरी तो परिणाम होता की ही अँटी इन्कम्बन्सी, आता 10 वर्ष तुम्ही सत्ता केली वगैरे वगैरे, महागाई, बेरोजगारी, शेतकरी वगैरे हे सगळे मुद्दे होते. परंतु आता विधानसभा निवडणुकीमध्ये तेच मुद्दे आहेत, मग ते राज्यापुरते जरी असले तरी त्याचं उत्तर देण्यासाठी शासकीय योजना वगैरे हे सगळं जे आणलं जात आहे, सांगितलं जात आहे, खुलासे केले जात आहेत. आणि मुख्य म्हणजे आता बूथ वाईज नियोजन करावं लागणार आहे, कारण मतदारांची संख्या ही मर्यादित असणार आहे लोकसभेपेक्षा, आणि मग त्या त्या मर्यादित संख्येमध्ये आपल्याला निवडून यायचं आहे. मग आता हे जे 6 + 2 हे पक्ष एकमेकाशी कसे लूट, म्हणजे एकमेकावर कशी कुरघोडी करतात, कसं प्लॅनिंग करतात, याच्यावर सगळं आहे. आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने की फॅक्टर ठरणारे मनोज जरांगे फॅक्टर. तर आता पुढे काय होतंय ते बघू. आणि 29 ऑगस्टला जो काय निर्णय होतो त्याच्याकडं सगळ्या राजकारण्यांचे डोळे लागलेले आहेत. विशेषतः महायुतीच्या त्रिदेवांनी आपले सगळे 33 कोटी देव पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.